श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1707व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण द्वादशी, शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 11/9/1993 बैठक क्रमांक 164 परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू हितगुजामध्ये पुढे म्हणतात, आपल्या आश्रमात ईश्वराचे अधिष्ठान आहे व त्यामुळे इथे आपल्याला सर्व सण तसेच देवदेवतांचे जन्मोत्सव, श्री गणेश चतुर्थी, नवरात्र तसेच संक्रांत, दसरा इत्यादी नियमितपणे साजरे करावेच लागतात. ईश्वरी अधिष्ठानामुळे आपल्याला हे सर्व साजरे करणे जरुरीचे आहे व महत्त्वाचे असते. हे जे घडत असते ते सर्व त्या शक्तीच्या अस्तित्वामुळेच घडत असते. असे उत्सव नेहमीच आपल्याला पुढेही करीत राहावे लागणार आहेत. असे सण साजरे करताना आम्ही ते येथील गावातील भक्तांच्या व आश्रमातील सेवेकरांच्या उपस्थितीत त्यांच्या मदतीने साजरे करीत असतो. अशा सणांना आम्ही बाहेरगावच्या कोणाही भक्तांना आमंत्रण देत नाही. प्रत्येक सणासाठी जर आम्ही बाहेरगावच्या सर्व भक्तांना बोलावू लागलो तर आश्रमाच्या नित्याच्या कारभाराकडे दुर्लक्ष होईल व सेवेकऱ्यांवरही बाहेरगावावरून आलेल्या सर्व भक्तांची सेवा करण्याची वेळ येईल. हे सर्व सेवेकरी स्वतःच्या जबाबदाऱ्या सांभाळून इथे देवस्थानाची सेवा करायला आलेले असतात. त्यांना देवस्थानची सेवा करीत असताना बाहेरगावचे भक्त आल्याने देवस्थानची सेवा व्यवस्थित करता येत नाही. या सर्व गोष्टींचा माझ्यावरही खूप ताण पडत असतो. मला हे सर्व काही योग्य वाटत नाही. म्हणून सर्व बाहेरगावच्या भक्तांना माझे असे सांगणे आहे की त्याने कोणत्याही सणाच्या दिवशी यापुढे इथे आश्रमात श्रीचरणांच्या व माझ्या दर्शनासाठी येऊ नये. ज्यांना खरोखरच दर्शन घ्यायचे असेल त्यांनी सण जन्मोत्सव सोडून कोणत्याही इतर दिवशी दर्शनासाठी जरूर यावे व आशीर्वाद घ्यावेत. जे कोणी बाहेरगावचे भक्त येथे नित्याने येऊन सेवा करीत असतात किंवा जे त्यासाठी प्रयत्नशील असतात व कार्यरतही असतात, अशा भक्तांनीच एक वेळ जर अशा सणांच्या प्रसंगी आले तरी चालेल. परंतु ज्यांना केवळ दर्शनच घ्यायचे असेल, जे कोणी भक्त नवीन येऊ लागले असतील, अशा सर्वांनी सणांना इथे आश्रमात येऊन त्या दिवशी गर्दी करण्याची काही जरुरी नाही.
असे भक्त इतर दिवशी कधीही आले तरी चालू शकते. तुम्ही सर्वजण एकदम अधिक संख्येने अशा सणांच्या वेळी आल्यावर आश्रमावर व माझ्यावरही खूप ताण पडतो. इथे आलेल्या सर्व भक्तांच्याकडे, त्यांच्या अडचणींच्याकडे मला पाहावे लागते. तुम्ही कोणीही इथे अडचणीशिवाय येत नाही. प्रत्येक भक्ताच्या मागे अडचणी असतातच. अशा सर्व अडचणी मला पाहाव्या लागतात. सर्व आलेल्या भक्तांशी मला बोलावे लागते, हसायला लागते. तसे नाही वागले तर तुम्हा भक्तांच्यापैकी खूप जणांना रागही येतो. मला सर्व कल्पना आहे. काही भक्त येथून बाहेर गेल्यावरही आपसात त्याबद्दल कुजबुजत राहतात. माझ्या सर्व कानावर येत असते. हे सर्व टाळण्यासाठी माझे बाहेरगावच्या सर्व भक्तांना असे सांगणे आहे की तुम्ही कोणीही पुढील काळात दर्शनासाठी कोणत्याही सणाच्या जन्मोत्सवाच्या दिवशी येऊ नका. हे परखडपणे मीच सांगू शकतो. त्यातच तुमचा फायदा आहे.
कोणाही भक्तांबद्दल माझ्या मनात तसा आकस नाही हे लक्षात ठेवा.
तुम्ही सर्व भक्त आहात हे मला मान्य आहे, पण दर्शनासाठी तुम्ही सणाच्या दिवशी येण्याचे टाळाच. शिवाय सणांच्या दिवशी घरी राहून, कुटुंबात राहून ईश्वराची सेवा करा. माझे फोटो तुमच्या सर्वांच्या घरी लावलेले आहेतच. तुम्ही जेव्हा त्या फोटोसमोर काहीही प्रार्थना करीत असता तेव्हा ती माझ्या कानावर येत असतेच. तेव्हा घरी तुम्ही सणाच्या दिवशी फोटोला नमस्कार केला तरी चालेल, तो मला निश्चितच पोहोचतो, त्याची तुम्ही खात्री बाळगा. इतर दिवशी तुम्ही कधीही इथे दर्शनाला येण्यासाठी माझी परवानगी आहेच. बाहेरच्या भक्तांनी आश्रमात 3 प्रसंगी उत्सवाला जरूर यावे. हे उत्सव म्हणजे गुरुपौर्णिमा, श्री दत्तात्रय जयंती, श्रीमद आद्य शंकराचार्य जन्मोत्सव. हे तीनही उत्सव आपल्या आश्रमात महोत्सव म्हणून साजरे होत असतात. तेव्हा त्या उत्सवांना बाहेरगावच्या सर्व भक्तांनी जरूर यावेच. ज्यांना त्या काळात दर्शनासाठी येण्यास जमत नसेल त्यांनी त्या महोत्सवाच्या आधीच्या काळात अथवा नंतरच्या काळात जरूर दर्शनासाठी येऊन आशीर्वाद घेऊन जावेच. हे उत्सव फार महत्वाचे असे तुमच्या सर्वांच्या जीवनात आहेत. त्या काळात कोणीही येथे येण्याचे टाळू नका. तुम्ही भक्तमंडळी इथे जेव्हा दर्शनाला येत असता तेव्हा तुम्हाला बैठकीमध्ये सकाळी अथवा इतर वेळी माझ्याशी बोलण्याची संधी मिळत असते. अशा वेळी तुम्ही सर्वांनी अशा संधीचा फायदा नवीन प्रश्न विचारून स्वतःचे ज्ञान वाढवण्यासाठी करून घेतला पाहिजे.
त्या मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग तुम्हा सर्वांना व बाहेरच्याही समाजाला उपयोगी पडणे जरुरीचे आहे.
ही खाण रत्नाचीच आहे हे लक्षात ठेवा. हेही तुम्ही उकरून खोदून काढली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला नवीन नवीन विचारांची रत्ने सापडतील व मार्गदर्शन सर्वांनाच कामास येईल. ही खाण उकरताना तुम्हाला त्यामध्ये बिलकुल दगडमाती सापडणार नाही हे लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्ही सर्वांनी नवीन नवीन प्रश्न विचारणेच आवश्यक आहे.
तुम्ही बहुतेक भक्त इथे फक्त येऊन बसता व एकही प्रश्न विचारत नाही की एखाद्या विषयाबद्दल चर्चाही करत नाही. एवढेच नाही तर मी तुम्हाला बहुतेकांना कसे काय चालले आहे असे विचारित असतो तेव्हाही तुम्ही कोणीही ठराविक उत्तरं देण्यापलीकडे बोलत नाही. हा प्रकार मला आवडत नाही. बैठक संपेपर्यंत मी एकटाच बोलत असतो व तुम्ही सर्व फक्त ऐकत असता. प्रश्न मीच विचारायचे व उत्तरेही मीच द्यायची हाच प्रकार हल्ली बहुतेक बैठकीच्या वेळी चालू असतो. बहुधा तेवढ्यानेही पुरे होत नाही म्हणून की काय, पण बैठक संपल्यावर तुम्हा सर्वांना खडीसाखर प्रसाद देऊन तुम्हा सर्वांचे तोंडही मलाच गोड करावे लागते. हा प्रकार खरोखरच चांगला नाही. आज तुम्हाला एवढे ज्ञानी व ईश्वर अनुग्रहित गुरु तुमच्या सौभाग्याने लाभले आहेत.
त्याचा योग्य तो लाभ घेणे तुमचे कर्तव्यच आहे, पण तो लाभ तुम्ही काही घेत नाही.
बैठक संपल्यावर मात्र येथील बहुतेक मंडळी खाली माझ्या खोलीत गेल्यावर फक्त 2 मिनिटेच बोलायचे आहे असे सांगून खोलीच्या बाहेर उभे असतात. मी येथे जेव्हा तुम्हाला काहीही विचारा असे सांगत असतो तेव्हा तुम्ही कोणीही काहीही बोलत नाही. तुमचे फारच खाजगी प्रश्न असतील तर मी तुम्हाला त्याची उत्तरे नंतर देत असतोच, पण नेहमीच साधे साधे प्रश्न तुम्ही इथे विचारायला काहीच हरकत नाही. अशा प्रश्नांमुळे नवीन नवीन ज्ञान मार्गदर्शन इतर भक्तांनाही होत असतेच. तुम्हाला सर्वांना त्याच ज्ञानाची गरज आहे. तुम्ही प्रश्न विचारल्याशिवाय बैठकीत नवीन कसलीही चर्चा करता येत नाही. त्यासाठी तुम्ही सर्वांनी मनन व चिंतन करणे आवश्यक आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.